दोन हजार बावीसला राष्ट्रीय शैक्षणिक धोरण या आधाराचा त्रिभाषा सूत्रीचा स्वीकार करणाऱ्या कारवाईची सुरुवात ही उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना झालेला आहे. आणि त्यातला हिंदी त्रिभाषेमधला हाही आयोगाचा तज्ज्ञांचा रिपोर्ट उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आलेला आहे. हे सन्माननीय उद्धवजींनी लक्षात ठेवावं. महाराष्ट्रालाही मी आम्ही नम्रपणे हे सांगू इच्छितो. नंबर दोन, त्रिभाषा सूत्री आणि हिंदीचं इम्प्लिमेंटेशन कंपल्सरी हा रिपोर्ट शिक्षण आयोगाचा, शिक्षण तंत्राचा, शिक्षण मंत्रालयाचा एकोणीसशे अडुसष्ट साली काँग्रेसचं सरकार ज्या वेळेला होतं त्यावेळेचा आहे. <clears throat> ते आज उद्धवजींचे मित्र आहेत आणि काँग्रेसचे जे काही नवनवीन अध्यक्ष झाले आहेत त्यांना याचा अभ्यासही नाही आहे, त्यामुळे तेही पळवाट काढतायत. आणि तीन, राज ठाकरेजींच्या पक्षालाही आमचं म्हणणं आहे, हेही समजून घ्या, पाचवी सहावी सातवीला हिंदी कंपल्शन हा काँग्रेसने घेतलेला निर्णय, उद्धवजींनी त्याच्यावर कुठलाही अन्य विचार केला नाही. त्या पाचवी सहावी सातवीला हिंदी कंपल्सरी काढून एक ऐच्छिक आणि पर्यायी हा सुद्धा निर्णय आम्हीच केला आहे. त्यामुळे हे सगळे पक्ष गैरसमजाचे बळी आहेत.
तर संजय राऊत
संजय राऊत यांनी अमित शहा यांच्यावर टीका करावी एवढी त्यांची अवकात नाही. अतिशय थेट स्पष्ट. राहता राहिला हिंदी, संजय राऊत तुमचे आका जे आहेत ना काँग्रेस, त्याने त्रिभाषा सूत्री घातली आहे. संजय राऊत तुम्ही ज्यांचे पाय चाटता ना त्या काँग्रेसने हिंदी इम्प्लिमेंटेशन टाकलं आहे. संजय राऊत तुम्ही ज्यांच्या तळी उचलता, ज्या पक्षाचे प्रवक्ते म्हणता, त्या उद्धवजींनी त्रिभाषा सूत्री आणि हिंदी कंपल्शन किंवा हिंदीचा त्रिभाषेत विचार हे सूत्र स्वीकारलं आहे. तुम्ही ज्यांची तळी धरता त्या शरद पवारांनी त्यावेळेला याचा विरोध केला नाही. त्यामुळे मराठी भाषेचे दुश्मन हे कोणी असतील तर संजय राऊत तुम्ही आणि तुम्ही ज्यांची जबाबदारी घेता ती लोक आहेत. बेअक्कलपणाने विधान करणं हे संजय राऊत यांचा स्वभाव आहे.
तर मुंबईतल्या राजकारणाचा मराठी हा सातत्यानं मुद्दा राहिलेला आहे. मराठी माणूस हा एक मुद्दा राहिलेला आहे.
कोणाचा?
मुंबईतल्या राजकारणामध्ये मराठी माणूस हा एक सातत्यानं राजकारणाचा मुद्दा राहिलेला आहे आणि अशा वेळेला ठाकरे बंधू या पहिल्या मुद्द्यावरती इतक्या वर्षानंतर एकत्रितपणे येताना पाहायला मिळतात. येत्या महानगरपालिकांच्या निवडणुकामध्ये किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये पुन्हा एकदा ते एकत्र येऊ शकतील अशी चर्चा सातत्यानं होत होती. मात्र आता अधिकृतपणे ते या मुद्द्यावरून का होईना पण एकत्र येताना पाहायला मिळतात. तर याचा फटका महायुतीला बसेल.
कट.